महाराष्ट्र आणि राजस्थान बरोबरच इतर राज्यांमध्ये नवीन राज्यपालांची नियुक्ती करण्यात आली. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी शनिवारी नवीन राज्यपालांच्या नियुक्ती केल्याचं जाहीर केले आणि राष्ट्रपती भवनाच्या संकेतस्थळावरती याबाबतची माहिती देण्यात आली होती. महाराष्ट्राचे राज्यपाल म्हणून नियुक्त झाली आहे ती सी पी राधाकृष्ण यांची. आता हे सी पी राधाकृष्ण आहेत कोण आणि राज्यपालांची निवड कोण करतं आणि कशी होते, राज्यपाल होण्यासाठी काय पात्रता लागते, सगळं सविस्तर बघूया आजच्या भागामध्ये. नमस्कार, मी पल्लवी आणि तुमचं प्राईम संवाद वरती स्वागत. संविधानाच्या कलम एकशे त्रेपन्न मध्ये प्रत्येक राज्यासाठी एक राज्यपाल असावा अशी तरतूद केलेली आहे. एकोणीसशे छप्पन्न साली संविधानात दुरुस्ती करून दोन किंवा अधिक राज्यांसाठी एकाच व्यक्तीची राज्यपाल म्हणून नियुक्ती करण्यात येऊ शकते अशी सुधारणा करण्यात आली होती. संविधानाचे कलम एकशे पंचावन्न नुसार राज्याच्या राज्यपालाची नियुक्ती राष्ट्रपतींच्या सही आणि शिक्क्याने केली जाते. कलम एकशे छप्पन्न नुसार राज्यपालाचा सामान्य पदाचा कार्यकाळ हा पाच वर्षांचा असतो. पाच वर्ष पूर्ण होण्याआधी राष्ट्रपतींना जर वाटलं तर ते राज्यपालांना पदमुक्त करू शकतात. राज्यपाल हे राष्ट्रपतींच्या मर्जी असेपर्यंत पद धारण करतात, परंतु राष्ट्रपती किंवा पंतप्रधान हे केंद्रीय मंत्री परिषदेची मदत आणि सल्ल्यानुसार कामं करतात. त्यामुळे राज्यपालांची नियुक्ती किंवा त्यांना काढण्याची शिफारस केंद्रातर्फे करण्यात येते. राज्यपाल ही बिगर राजकीय व्यक्ती असून राज्याच्या मंत्रिमंडळाच्या सल्ल्यानुसार कार्य करण्याची त्यांची जबाबदारी असते. तसेच राज्यपालांना राज्यघटनेनुसार काही अधिकार मिळालेले आहेत, जसं की विधानसभेने मंजूर केलेल्या विधेयकाला संमती देणे किंवा रोखणे, राज्य विधानसभेत पक्षाला बहुमत सिद्ध करण्यासाठी लागणारा वेळ निश्चित करणे किंवा राज्यात कुणालाही बहुमत न मिळता त्रिशंकू परिस्थिती जर निर्माण झाली तर कोणत्या पक्षाला प्रथम बोलवायचं असे निर्णय राज्यपाल घेऊ शकतात. मात्र अनेक दशकांपासून राज्यपाल हे केंद्र सरकारच्या इशाऱ्यावरती काम करताना दिसून आले. त्यामुळे राज्य सरकार आणि विशेषतः विरोधी पक्ष राज्यपालांना केंद्राचे एजंट असल्याचा आरोप करताना आपल्याला दिसून येतात. आता बघूयात नवीन नियुक्त झालेले महाराष्ट्राचे नवे राज्यपाल सी पी राधाकृष्णन नेमके आहेत कोण? महाराष्ट्राचे नवे राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांना राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भाजपाचे एकनिष्ठ कार्यकर्ते म्हणून ओळखलं जातं. जनसंघाच्या काळापासून ते संघटनेशी संलग्न असल्याचं म्हटलं जातं. दक्षिण भारतात भाजप पक्ष संघटनेच्या वाढीसाठी सी पी राधाकृष्णन यांनी खूप मोठं काम केलेलं पाहायला मिळालंय. तमिळनाडूच्या कोइंबतूर मधून दोन वेळा ते लोकसभेवरती निवडून आले. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव आणि एकोणीसशे नव्याण्णव अशा दोन्ही वेळा त्यांना इथून विजय मिळाला. पण त्यानंतर दोन हजार चार, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस अशा सलग तीन वेळा त्यांना तिथूनच पराभवाचा सामना सुद्धा करावा लागला होता.
राधाकृष्णन यांनी विद्यार्थी चळवळीपासूनच त्यांच्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली होती. भाजपाच्या तमिळनाडू प्रदेश अध्यक्षाची जबाबदारी सुद्धा त्यांनी स्वीकारली होती. दोन हजार सात मध्ये तमिळनाडूचे प्रदेशाध्यक्ष असताना राधाकृष्णन यांनी त्र्याण्णव दिवस एकोणीस हजार किलोमीटरची रथयात्रा काढली होती. त्यात त्यांनी नद्यांना जोडणे, दहशतवाद, समान नागरी कायदा, अस्पृश्यता आणि ड्रग्ज अशा मुद्द्यांकडे प्रामुख्याने लक्ष वेधलं होतं. तसंच त्यानंतरही त्यांनी धरण आणि नदीच्या मुद्द्यांवरनं दोनशे ऐंशी किलोमीटर आणि दोनशे तीस किलोमीटर अशा दोन पथयात्रा सुद्धा काढल्या होत्या. त्यानंतर दोन हजार तेवीस मध्ये त्यांची झारखंडच्या राज्यपालपदी नियुक्ती करण्यात आली होती. महाराष्ट्रच नाही तर सध्या देशामधल्या अनेक राज्यांमध्ये राज्यपालांची नियुक्ती झाली आहे. एकदा बघूया कोणत्या राज्यावरती कोणत्या राज्यपालाची नियुक्ती झाली आहे. राष्ट्रपतींनी शनिवारी जाहीर केलेल्या नवीन नियुक्त्यांनुसार सी पी राधाकृष्णन महाराष्ट्राचे नवे राज्यपाल आहेत हे आपण पाहिलं. तर हरिभाऊ बागडे हे राजस्थानचे राज्यपाल असणार आहेत. त्याशिवाय जिष्णुदेव वर्मा यांची तेलंगणा राज्यपाल म्हणून, ओम प्रकाश माथुर सिक्कीमचे आणि संतोष कुमार गंगवार हे झारखंड या राज्याचे नवे राज्यपाल असणार आहेत. छत्तीसगडचे राज्यपाल म्हणून रामेन डेका यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्याशिवाय सी एच विजय जयशंकर मेघालयाचे, गुलाबचंद कटारिया पंजाबचे, लक्ष्मण प्रसाद आचार्य आसामचे राज्यपाल असणार आहेत आणि त्यांच्यावर मणिपूरची अतिरिक्त जबाबदारीही असेल. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला नक्की सांगा आणि Prime Samwadला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.